सोलापूर जिल्हा दूध संघाची 43वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न. सोलापूर जिल्हा दूध संघाची 43वी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे उपाध्यक्ष श्री दीपक माळी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर जिल्हा बँकेचे लोकनेते बाबुराव अण्णा पाटील सभागृहात दुपारी 1 वाजता खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. सभासदांच्या प्रश्नाला संघाचे व्हाईस चेअरमन दीपक माळीसाहेब आणि योग्य व समर्पक उत्तरे दिली. संघाचे दूध उत्पादक संस्थेकडील देणे दिवाळीपर्यंत देण्याचा प्रयत्न करण्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सदर सभेत संघाचे ज्येष्ठ संचालक श्री राजेंद्र सिंग राजे भोसले, औदुंबर वाडधेकर, विजय येलपल्ले, मारुती लवठे, जयंत साहे, राजेंद्र पाटील, राजेंद्र मोरे, संभाजी मोरे, तज्ज्ञ संचालक मारुती ढाळे, बाळासाहेब माळी, मनोज गरड, माजी संचालक शिवाजी पाटील उपस्थित होते. उपस्थित सभासदांचे स्वागत संचालक राजेंद्र सिंग राजे भोसले यांनी केले. सभेच्या अध्यक्षाची सूचना औदुंबर वाडधेकर यांनी केले. सभेचे प्रास्ताविक अहवाल वाचन व सूत्रसंचालन प्रभारी व्यवस्थापकीय संचालक श्री उत्कर्ष चौरे यांनी केले. आभार प्रदर्शन तज्ज्ञ संचालक श्री मारुती ढाळे यांनी केले.